ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी, तुम्ही आता स्क्रीनवर बघितलं असेल की पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं हेलिकॉप्टर अचानक सांगोल्याच्या या भूमीत उतरलं. पालकमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरच्या या धुरळ्यामुळं अनेक नेत्यांनी बांधलेल्या मनसुब्यांना सुरुंग लागला आणि हे मनसुबं हेलिकॉप्टरच्या धुरळ्यानं पाल्यापाचोळ्यासारखं उडून गेलं. मंडळी, सांगोला शहरातल्या राजकारणाला कलाटणी देणारी घटना काही वेळापूर्वीच सांगोल्यात घडली. शेतकरी कामगार पक्षानं घोषित केलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आता भारतीय जनता पक्षाचं कमळ हाती घेऊन नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहे. मंडळी, पालकमंत्र्यांचं हेलिकॉप्टर काही वेळापूर्वी सांगोला शहरावर घिरट्या घालत होतं. हे घिरट्या घालणारं हेलिकॉप्टर भाजपचे नेते आणि पूर्वाश्रमीचे शेकापचे नेते बाळासाहेब एरंडे यांच्या बंगल्यापुढं उभारलेल्या हेलिपॅडवर उतरलं. हे हेलिपॅड उतरत असताना हेलिकॉप्टरनं या परिसरात धुरळा उडवून दिला. या धुरळ्यामध्ये सांगोला शहराच्या राजकारणात तरबेज असलेली सर्व नेते मंडळी झाकोळून गेली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी टाकलेला हा डाव यशस्वी झाला. मात्र मंडळी, प्रश्न उरतोय तो विचारांचं राजकारण आणि निष्ठा याबाबतचा. मंडळी, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं हेलिकॉप्टर सांगोला शहरातल्या या एरंडे यांच्या बंगल्यापुढं उतरलं आणि अवघ्या 10 मिनिटात पक्षप्रवेशाचा हा सोहळा झाला. पालकमंत्र्याच्या स्वागतासाठी शेकापचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर हे जातीनं उपस्थित होते. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मारुती आबा बनकर या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. सोबतच पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार दिसत आहेत, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख दिसत आहेत, सोबतीनं बाळासाहेब एरंडे आणि इतर सर्व भाजपची मंडळी या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. मंडळी, भाजपनं टाकलेला हा डाव सांगोला शहराच्या राजकारणाला कलाटणी देणार आहे. कारण काही दिवसांपूर्वीच शेकापच्या आणि इतर काही पक्षांच्या नेते मंडळींनी स्वबळाचा नारा दिला होता.
हा स्वबळाचा नारा दिल्यानंतर काही दिवसातच सांगोल्याचं सत्ताचक्र फिरू लागलं. या सत्ताचक्राचं काटं उलटं फिरवण्याची ताकद जयकुमार गोरे यांनी दाखवली. जयकुमार गोरे यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी तालुक्यातली नेते मंडळी मागील 4 दिवसांपासून त्यांच्या पाठीमागं फिरताना दिसत होती. मंडळी, काल म्हणजे रविवारी रात्रभर या राजकारणाचा सस्पेन्स वाढत गेला आणि रात्रभर ही विविध सत्ताचक्र फिरताना दिसली. मंडळी, या घटनेचा शेवट हा बाळासाहेब एरंडे यांच्या बंगल्याच्या साक्षीनं करण्यात आला. म्हणजे शेकापचे बाळासाहेब एरंडे यांच्या साक्षीनंच या सर्व घटना घडामोडी घडल्याचं दिसतंय. मंडळी, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शेकापनं घोषित केलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपल्या पक्षात घेतलाय. शेकापचे यापूर्वीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर आता भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या जोडीला शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे त्यांना आता ताकद देणार आहे. म्हणजे मंडळी, भाजपकडून घोषित झालेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्थात मारुती आबा बनकर हे आता या सर्व नेते मंडळींचे एकत्रितपणे उमेदवार असणार आहेत. मंडळी, सांगोल्याचं हे राजकारण आता इथल्या मतदारांना बुचकळ्यात टाकणारं ठरणार आहे आणि या सर्व घटना घडामोडीचा किंग मेकर बनले आहेत पालकमंत्री जयकुमार गोरे. यापूर्वी कधीही असं घडलं नव्हतं, ते पालकमंत्र्यांनी सांगोल्याच्या या भूमीत करून दाखवले. मंडळी, या सर्व घटना घडामोडीची ही दृश्य आता आपण पुढच्या व्हिडिओत बघूया.
Received 40 rupees on Google Pay for Business. Received 80 rupees on Google Pay for Business.
कसं झालंय, ह्याला बाबासाहेबाला दोन्ही तिन्हीकडनं त्रास आहे. तर भाऊ उगाच हे करतोय या सगळ्या ह्याच्यामुळे ह्याने कोणतर असावा.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.